गेल्या 2 दिवसांपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे काल सायंकाळी Kalyan खाडीच्या पाण्याची पातळी वाढली आणि खाडी किनाऱ्यावरील वस्ती देखील मोठ्या प्रमाणात पाणी शिरले आहे. या परिसरात 20 ते 25 तबेले देखील असल्याने अचानक पाणी वाढल्याने तबेल्यांमध्ये शेकडो म्हशी या अडकल्या होत्या. पालिका प्रशासन, अग्निशामक दल रात्रभर खाडी किनाऱ्यावरील वस्तीत पाणी शिरल्याने अनेक नागरिकांना शाळा, समाज मंदिर तसेच नातेवाईकांच्या घरी हलविण्यात आले. मात्र या म्हशींना ठेवायचे कुठे हा मोठा प्रश्न यावेळेस उपस्थित झाला. अखेर या तबेलातून बाहेर पाणी काढले आणि 500हून अधिक म्हशींना गोविंदवाडी बायपास रस्त्यावर बांधण्यात आलं. रात्रभर तिथे ठेवल्यानंतर पहाटे मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू झाल्याने या म्हशींमुळे मोठा Traffic Jam देखील निर्माण झाली. काही काळ वाहन चालकांची गैरसोय देखील झाली. सध्या पावसाला विश्रांती मिळाल्याने खाडी पात्रातील पाणी ओसरत आहे. पाणी ओसरल्याने वस्तीत शिरलेल्या पाण्याचाही निचरा झाला आहे. परिणामी तबेला मालकांनी म्हशी पुन्हा तबेल्यात नेण्यास देखील सुरुवात केली आहे.